राज्याचे कृषिमंत्री दत्तात्रय भरणेंना काळे झेंडे दाखवण्यात आलेले आहेत. ठाकरे सेनेच्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. वाशिम जिल्ह्याचा दौरा करून नांदेडकडे जात असताना कृषिमंत्र्यांना काळे झेंडे दाखवण्यात आलेले आहेत. त्यांचा ताफा अडवण्यात आलाय. हिंगोली जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं असताना देखील कृषिमंत्री दत्तात्रय भरणे यांनी भेट दिलेली नाही, त्यामुळे शिवसैनिक जे आहेत ते संतप्त झाले आणि त्यांनी थेट कृषिमंत्र्यांचा ताफा अडवला आणि त्यांना काळे झेंडे दाखवलेले आहेत. कृषिमंत्र्यांचा ताफा अडवल्यानंतर पोलिसांनी मात्र या आंदोलकांना बाजूला घेण्याचा प्रयत्न केला, त्यांना ताब्यात घेतलं.
अरे नाहीतर खुर्च्या खाली करा म्हणा ना बाई. ओला दुष्काळ जाहीर करा, जाहीर करा, जाहीर करा, नाहीतर खुर्च्या खाली करा.
तर हिंगोलीमध्ये शेतकरी बघतोय आपण आक्रमक झालेले आहेत. कृषिमंत्र्यांचा ताफा अडवण्यात आला, त्यांना काळे झेंडे दाखवण्यात आले. ओला दुष्काळ जाहीर करा अशी एकीकडे शेतकरी मागणी करतायत. कृषिमंत्र्यांनी मात्र नुकसानीची पाहणी न केल्यामुळे शिवसैनिक जे ते आक्रमक झाले होते आणि त्यांनी थेट कृषिमंत्र्यांचा ताफा अडवला, त्यांना काळे झेंडे दाखवलेले आहेत. पाहणी करा अशी मागणी यावेळेस करण्यात आलेली आहे. ठाकरे सेना या संपूर्ण नुकसानीनंतर आक्रमक झाल्याचं दिसतंय आणि ठाकरे सेनेच्या कार्यकर्त्यांनी अशा पद्धतीनं आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. कृषिमंत्र्यांचा ताफा अडवण्यात आला, पोलिसांनी मात्र या ठिकाणी तातडीनं धाव घेतली, या आंदोलकांना बाजूला केलं आणि त्यानंतर कृषिमंत्र्यांचा ताफा पुढे मार्गस्थ झाला. परंतु कृषिमंत्र्यांचा ताफा अडवण्याचा प्रयत्न या ठिकाणी आपण बघतोय आंदोलकांनी कशा पद्धतीने केला आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.